या देवडे पाटला करता एकदा बसलेली मंडळी टाळ्या वाजा. लय मोठं योगदान आहे आमच्या वाल्मिकरावचं, लय मोठं योगदान आहे बरं का आरक्षणाकरता. जेवढे आमचे आता पत्रिका चालू आहेत ना सध्या कीर्तनाच्या, लहान महाराजापासून तर मोठ्या महाराजापर्यंत पूर्ण बॅनर काही न करता काही न घेता नुसता फोन जरी आला तर आत्तापर्यंत हजारो बॅनर बनवून दिले आमच्या देवडे पाटलांनी. फार मोठी सेवा आहे. अशा सेवाधारी माणसाचं कौतुक व्हायला पाहिजे म्हणून आमचे वाल्मिकरावजी देवडे आहे. काय वाक्य आहे देवडे पाटील ते आपलं कीर्तनाचं? हा मराठा आरक्षणाचा किर्तन महोत्सव आणि विशेषतःमध्ये महाराजांनी वर्णन केलं वाल्मिकराव देवडे पाटलाचं जेवढं वर्णन करावं, ज्या ज्या वेळेला आम्ही कॉल करतो त्या त्या वेळेला लगेच पत्रिका पाठवते. 50 महाराज असू 100 असू, सगळं नियोजन आतापर्यंत या किर्तन महोत्सवातील सगळे ज्या पत्रिका आहे ते आदरणीय आमचे निवृत्ती पाटील देवडे नाही आमचे वाल्मिक दादा देवडे यांनी केलं. त्याबद्दल त्यांनासुद्धा गावकऱ्याच्या वतीनं तथा आदरणीय जरांगे पाटलाच्या वतीनं त्यांना धन्यवाद. उद्याचे होणार.